दिनांक सात जुलै रोजी अ, केदार सिटी या भागात चोरी झाल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने काल आम्ही गुन्हा दाखल करून घेतला आणि त्या घटनेच्या अनुषंगाने घटनास्थळावरील C C T V footage वगैरे प्राप्त केले. तर आज गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला जी माहिती मिळाली त्या अनुषंगाने चोरीच्या दिवशी ज्याप्रमाणे आरोपीने कपडे घातले होते त्याच त्याच्याशी मिळता जुळता एक आरोपी त्याच भागामध्ये फिरत असल्याची बातमी प्राप्त झाली असता आमचे डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केले असता सदर ठिकाणी संशयित इसम ताब्यात घेतला. त्याच्या अंगझडतीमध्ये घटनास्थळावरून चोरीस गेलेली मालमत्ता आणि इतर दहा मोबाईल असं सर्व आम्हाला रिकव्हर करण्यामध्ये यश आलेलं आहे. सदरच्या कारवाईमध्ये एकूण एक लाख शहाण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल चोवीस तासाच्या आत हस्तगत करण्यात धुळे शहर गुन्हे शोध पथकास यश आलेलं आहे. त्याबद्दल मी माननीय वरिष्ठांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. सदरची कारवाई कामी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.